Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.
पहलगामचा झालेला हल्ला अत्यंत निषेधार्ह आहे आणि मानवतेला काळिंबा फासणारा आहे. यामध्ये सामान्य नागरिकांवर झालेला हल्ला आहे तो, जे तिथे पहलगामला यात्रेकरू म्हणून गेलेले होते. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. जे हल्लेखोर आहे त्यांना तर कठोर शिक्षा झाली पाहिजे, समूळ नष्ट केले पाहिजे हल्लेखोर. याबाबतीत कोणाच्या मनामध्ये शंका नाही आणि कोणाच्याही नस जगातल्या कोणाच्याही नसली पाहिजे या मताचा मी आहे.
एकूणच पाहिलं तर आतापर्यंत अनेक हल्ले झाले, मात्र यावेळी झालेल्या हल्ल्यात म्हणजे प्रत्यक्षदर्शी होते, त्यांनी सांगितलं की जात धर्म विचारून मारलं गेलं. या घटनेकडे तुम्ही कसं पाहता?
नाही नाही आहे ते जे काही आहे ते दुर्दैवी घडलेलं आहे आणि मी तर सांगितलं की मानवतेलाच काळिंबा तो आहे, त्याचा निषेधच झाला पाहिजे.
एकूणच आता सरकारकडून काय अपेक्षा आहे, सरकारनं कसा याचा?
नाही नाही खरं म्हणजे सरकारकडून आता राजकारण बोलण्याचं काही कारण नसतं अशा वेळेस मी समजू शकतो, परंतु खरं म्हणजे अनेक गोष्टी केल्या गेल्या. आपण चलनामध्ये बदल केला, त्यावेळेस नोटबंदी केली, त्यावेळेस हेच सांगितलं होतं. आपण ज्यावेळेस तीनशे सत्तर कलम हटवल्या त्यावेळेस तेच सांगितलं होतं. अनेक वेळा सांगायचे का पहा आम्ही हे केलं, नष्ट केले, पण वस्तुस्थितीमध्ये ते नाही आहे. दुर्दैवानं ह्या घटना घडतायत. म्हणजे ते सरकारनं जास्त जागृत राहण्याची आवश्यकता होती आणि आहे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.